नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ऐन हिवाळ्यात सध्या तापमान जास्त जाणवत आहे. दुपारी उन्हाचा चटका आणि ढगाळ वातावरणामुळे उकाडा देखील जाणवतोय. राज्यात काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली तर उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम आहे. आज हरियाणातील Hisar येथे देशातील सर्वात कमी 4.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. उत्तर भारतातील थंडी कायम आहे. महाराष्ट्रात मात्र पावसाला पोषक हवामान झाल्यानं उत्तरेकडील थंड वाऱ्यांना अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळे राज्यात थंडी कमी झाली आणि किमान तसंच कमाल तापमानात वाढ देखील झाली. उन्हाचा चटका वाढल्यानं राज्यातील बहुतांश भागात तापमान हे 32 अंशाच्या पार गेलेलं दिसतंय. तर देशातील सर्वात कमी तापमान आज हरियाणातील Hisar येथं होतं. Hisar येथं 4.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मागील काही दिवसांपासून राज्यात अनेक भागात ढगाळ वातावरण आहे. आज आणि उद्या राज्यात पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलेला नाही, मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील, त्यामुळं थंडी गायब झाल्याची स्थिती आहे. राज्यात का आणखी 2 दिवस ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 6.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.